Aai Kuthe Kay Karte मालिका बंद होत नाही. मालिकेच्या नव्या प्रोमोनंतर चॅनल हेड सतीश राजवाडे यांनी स्पष्ट कारण सांगितलं. star prvah वाहिनीवरील aai kuthe kay karte या मालिकेचा नवा प्रोमो आल्यानंतर प्रेक्षकांनी त्यावर बरीच नाराजी व्यक्त केली. ही मालिका पुन्हा एकदा नवीन वळण घेणार आहे, त्यामुळे या मालिकेच्या या नव्या कथेवर प्रेक्षकांचा बराच संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे ही मालिका बंद करण्याची मागणी काही दिवसांपासून बरीच जोर धरू लागली. त्यातच आता ही मालिका का बंद करत नाही यावर चॅनल हेड सतीश राजवाडे यांनी कारण सांगितलं. aai kuthe kay karte या मालिकेत आता arundhati चा नवा प्रवास सुरू होणार आहे. आशुतोषच्या मृत्यूला arundhati ला जबाबदार धरलं जातंय, त्यामुळे पुन्हा एकदा arundhati च्या आयुष्यात नवं वादळ उभं ठाकणार आहे. मालिकेच्या या नव्या वळणाला प्रेक्षकांनी बराच आक्षेप घेतलाय. त्यावर सतीश राजवाडे यांनी म्हटलं आहे की हे तेच प्रेक्षक आहेत ज्यांनी aai kuthe kay karte ही मालिका सुपरहिट केली. मालिका बंद न होण्यावर बोलताना सतीश राजवाडे म्हणतात, aai kuthe kay karte मालिकेच्या प्रोमोला प्रेक्षक बरंच काही बोलले, पण तो त्यांचा हक्क आहे. आम्ही त्यांना तो हक्क देतोय, कारण आज तेच रसिक प्रेक्षक आहेत ज्यांनी ही मालिका सुपरहिट केली. त्यामुळे जर ते मालिका सुपरहिट करू शकतात तर मालिकेला बोलवू शकतात. पण त्याचसोबत मला खात्री आहे ज्या वळणावर ही मालिका आम्ही घेऊन जाणार आहोत ते लोकांना नक्की आवडेल. आज ज्या प्रेक्षकांनी मालिकेला नाव ठेवलं आहे त्यांना मी सांगू इच्छितो, मालिका प्रगल्भ करण्यासाठी आम्हाला हे वळण गरजेचं होतं. आपल्याला आई असते, पण आईला जेव्हा आईची गरज असते तेव्हा कोण असतं? आपल्या सगळ्यांना गरज असते तेव्हा आई असते, पण आईला जेव्हा कोणाची गरज असते तेव्हा कोणीच नसतं. त्यामुळे प्रेक्षकांनी आमच्यावर विश्वास ठेवा. आम्ही जे करतोय ते तुम्ही हा प्रवास पाहून झाल्यानंतर सांगा, बरोबर आहे की चूक आहे, असं सतीश राजवाडे यांनी म्हटलं.